आणि त्याच्यामधून जे काही उत्पन्न असेल त्या उत्पन्नातला काहीसा हिस्सा शेतकऱ्यांना द्यायचा आणि संपूर्ण शेतीचं खाजगीकरण जे आहे ते खाजगीकरण करण्याचं धोरण सुद्धा राबवलेलं होतं. तुम्हाला माहित असेल, मणिपूरमध्ये ज्या भारताच्या संविधानानं महिलांना सन्मान दिलेला आहे, महिलांना पुरुषांच्या बरोबरीचे अधिकार दिलेले आहेत, मणिपूरमध्ये महिलांची, दोन महिलांची अतिशय आमच्या माता भगिनीची नग्न अशा प्रकारची झुंड मणिपूरमध्ये सरकारने काढली. सरकारचा हा जो निर्णय आहे, महिलांच्या विरोधातलं जे धोरण आहे ते महिलांच्या विरोधातलं धोरण राज्यघटनेच्या विरोधातलं आहे, संविधानाच्या विरोधातलं आहे. तरी या ठिकाणी आमच्या महिलांना या ठिकाणी देवाच्या धर्माच्या नादी लावलं जातं आणि या देशातली सत्तासूत्र जी आहे ती सत्तासूत्र भारताच्या संविधानाच्या विरोधामध्ये या ठिकाणी केलं जातं. आपण जर जागरूक राहिलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये हुकुमशाही आमच्या देशातल्या लोकशाहीची जागा हुकुमशाही घेतल्याशिवाय राहणार नाही आणि आम्हाला पुन्हा गुलामगिरीचे दिवस जे आहे ते गुलामगिरीचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. महापुरुषांनी केलेला जो त्याग आहे, संत तुकाराम महाराजांच्या पासून, बुद्धांच्या पासून या ठिकाणी चक्रधर स्वामी असतील किंवा तुमच्या बसवेश्वर स्वामीपर्यंत ज्यांनी ज्यांनी हा महाराष्ट्र आणि हा देश घडवण्याचं काम केले त्या महापुरुषांच्या जयंतीचा उत्सव साजरा करताना आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की महापुरुषांचे विचार जे आहेत ते विचार या ठिकाणी जिवंत राहिले पाहिजेत आणि म्हणून आपण जागरूक असलं पाहिजे. आताच्या सरकारला जर आपल्याला या ठिकाणी ठिकाणावर आणायचं असेल, संविधानाला जर बदलण्यापासून वाचवायचं असेल तर मतदान करताना आपण फार मोठी काळजी आणि फार मोठी दक्षता घेतली पाहिजे की मतदान करताना ते काळजीपूर्वक आणि जबाबदारीनं मतदान केलं पाहिजे. योग्य उमेदवार, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, परंतु त्याला जर 18 पगड जातीच्या बहुजन समाजाबद्दल कळकळ असेल, तळमळ असेल तर त्याला या ठिकाणी तो कोणत्याही जाती धर्माचा असला तरी त्याला मतदान करायला काही हरकत नाही. आणि आपल्या त्या मताच्या अधिकारामधून आपल्या देशाचं संविधान आणि आपल्या देशाची लोकशाही वाचवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. एवढंच या ठिकाणी आज या जयंतीच्या निमित्तानं मी बोलतो. आणि संयोजकांनी आमचे मित्र नागेश भाऊ पवार, सूरज मांदळे, विशाल आदमाने साहेब आणि कांबळे साहेब भीम आर्मीचे, या सर्वांनी या ठिकाणी संधी दिलेली आहे. आपण मला या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी व्यक्त करतो. दोन शब्द बोलतो. त्याच्यानंतर भंते धम्मानंद जे आहे ते धम्मानंद या ठिकाणी आपल्याला प्रवचन आज जयंतीच्या निमित्तानं देतील. आम्ही धम्मानंद यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मंचावर व्यासपीठावरती यायचं आहे.